नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आल्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि आल्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेटचं FungoHit दिलं होतं. ग्रीन प्लॅनेटचं FungoHit दिल्याच्या नंतर तुम्हाला काय बदल झाला त्याच्यात वाटतं?
आम्हाला बुरशी होती ती पण थांबली आणि फुटवं पण चांगलेपणी व्हावं लागलंय. आणि हे मोड आहे ना ते पण चांगले होते आणि फुगवणीसाठी पण चांगले आहेत.
तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधानी आहे. आमची हे बघा, आमच्या आलेल्या प्लॉट मध्ये जे बुरशी होती ती जागेवर थांबली आणि नवीन फुटवा सुरू चालू झालाय.
सर्व चालू झालं.
हा.
बरं, आता हे कधी औषध सोडलं होतं आता? साधारण किती दिवस झाले?
साधारण एक 15-20 दिवस झाले असते.
15-20 दिवस झाला.
हा.
म्हणजे फंगोहिटचा रिझल्ट तुम्हाला भेटलाय?
हा, आम्हाला चांगल्यापणे भेटलाय आणि फुटवे पण चांगले होऊ लागले आता.
बरं, आपण इतर शेतकऱ्याला काय सांगाल, जे समजा आला उत्पादन करतात त्यांना काय सांगाल?
हा, ते शेतकऱ्यांना मी एवढंच सांगतो का हे सोडा तुम्ही, फुटवा आणि फुगवणीसाठी चांगले.
चालेल. तुम्ही समाधानी आहे?
हा. हा.
ओके, धन्यवाद.